महाराष्ट्राची भाकर खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा अमोल कोल्हे महाराष्ट्रातून सतरा उद्योग गुजरातला गेले चार लाख कोटी गुंतवणूक करून लाखो हो तरुणांचा रोजगार तुमच्या डोळ्या गेला महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करायची असेल तर मत मागायला तिकडे जा असं तरुणांनी सांगायची वेळ आली आहे असं खासदार अमोल कोल्हे यांनी शिवस्वराज्य यात्रा निमित्त चोपडा येथे मार्गदर्शन करताना सांगितलंय शिवस्वराज्य यात्रा आज चोपडा येथे आली होती आणि त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील खासदार अमोल कोल्हे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती माजी मंत्री सतीश पाटील माजी मंत्री गुलाबराव देवकर माजी मंत्री कैलास पाटील सह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते जळगाव जिल्ह्यातून शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे मवियामध्ये कुठेही रस्सी खेळ नाही अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अमोल कोल्हे यांनी दिली आहे

तुम्हाला रोजगार देत नाही गुजरातला स्वतःच्या रोजगाराचा मराठी तरुणाने हा प्रश्न विचारायला पाहिजे तर महाराष्ट्राची भाकरी करून गुजरातची चाकरी करायची चा असेल तर पुढच्या वेळी मत मागायला तिकडच जा तिकडं जळगाव जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद हा मिळतो आहे जळगावच्या जिल्ह्याला जो एक लोकप्रतिनिधींच्या भूमिकेमुळे जळगाव जिल्ह्याच्या संदर्भामध्ये एक संभ्रमाची अवस्था तयार झाली कारण निवडून आलेल्या अकरा आमदारांपैकी तब्बल सहा आमदारांनी खरं तर गद्दारी केलेली आहे त्यांनी जळगाव जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेचा विश्वास हा पायदळी तुडवलेला आहे आणि त्यामुळे जळगाव जिल्ह्याच्या निकालाकडं नक्कीच लक्ष असेल आणि हा निर्णय जळगाव जिल्ह्याने घेतला आहे या पद्धतीनं जी गद्दारी आहे या गद्दारीचा जो डाग लागलेला हा पुसण्याचा निर्णय जळगावच्या जिल, जिल्हा जिल्ह्याच्या जनतेने घेतला हे या शिवसेना जातीतील स्पष्ट दिसतं सर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल रसिकेत चालू आहे त्या काय आहे कुठेही केस सुरू नाही आहे महाविकास आघाडीच्या जागा वाटपा संदर्भातली प्राथमिक बैठका झाल्या तरी पुढच्या काही दिवसांमध्ये जागा वाटप सुरळीचं पार पडेल अशी आम्हाला सगळ्यांना खात्री तर मुख्यमंत्रीपदावरनं महाविकास मुख्यमंत्री पदावरनं मा प्रत्येक पक्ष जो आहे तो पक्षाचा जो प्रमुख आहे त्यावरनं लसीकेस सुरू आहे मला वाटतं मी हा प्रश्न महायुतीला तर जास्त बरं होईल कारण आता मान्य हो। मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे गाणं आता घेताना मी त्यांचा एक बॅनर बघितला त्यावर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोटो सुद्धा नाही त्यांच्याकडे आलबेल नाहीये तर तुम्ही प्रश्न महाविकासाकडे विचारण्यापेक्षा आज सरकार येणारे ही शंभर टक्के खरी गोष्ट आहे आणि वरिष्ठ नेते याविषयी योग्य निर्णय घेतील बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी चोपडा